नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आजच्या भटकंतीमध्ये मी घेऊन आलो आहे नाशिकजवळील एक अपरिचित असा किल्ला. तर आपण आलो आहे त्र्यंबक तालुक्यातील किल्ले खैराई येथे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या किल्ल्याला लाभलेला आहे. पोहोचण्यासाठी त्र्यंबक मार्गे किंवा गिरनार मार्गे तुम्ही जाऊ शकतात. जाताना सुंदर अशा हरसूलच्या घाटाने तुम्हाला जावं लागतं. पावसाळ्यात तर इथला नजारा स्वर्गाहून सुंदर दिसतो. पुढे जाताना वडपाडा आश्रमशाळेपासून गडावर चढण्यासाठी मार्ग आहे. वरती पण एक पाडा असल्या कारणाने गाड्या वरपर्यंत जातात. हा आहे माचीपाडा. इथून खरं किल्ल्याला चढायला सुरुवात होती. या किल्ल्याची उंची जवळपास 2200 फूट असून हा किल्ला जास्त उंच नाही, पण खडी चढाई असल्यामुळे चांगलीच दमछाक होते. त्यात पाऊस पडलेला नव्हता, हिरवळ कमी होती आणि दमट वातावरणामुळे आमचा चांगलाच घाम निघाला. जाण्यासाठी कुठेच पायऱ्या नाही, पायवाट्यानेच वर जावं लागतं. पाऊस चालू असताना या किल्ल्यावर जाणं रिस्की राहील असं मला वाटतं. दोन ठिकाणी रॉक पॅच लागते. तिथून सावधपणे चढून आम्ही किल्ल्यावर पोहोचलो. संपूर्ण किल्ला हा तटबंदीने घेरलेला आहे, पण ही तटबंदी आता तुटलेली असून त्याचे अवशेष मात्र उरलेले आहेत. पुढे गेल्यावर एक मंदिर लागते, ते वेताळाचं मंदिर आहे. तिथं आम्ही दर्शन घेतले. त्याच्यासमोरच दोन पडलेल्या तोफा दिसतात. त्या सुतरनाळा प्रकारातील तोफ आहे. वरती पडका वाडा आणि पाण्याची टाके आहेत, पण त्यातील पाणी हे पिण्यायोग्य नाही. गडाचा इतिहास सांगायचा ठरला तर कोकणातून गुजरातला जाणाऱ्या जव्हार मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी खैराई किल्ल्याची निर्मिती केली होती. इसवी सन 1676मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला. तसंच सुरतेच्या लूटनंतर महाराज या किल्ल्यावर आल्याचे सांगितले जाते. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या जवळच्या मित्राला नक्की शेअर करा.